नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कुणाचं नशीब किंवा कुणाचं भाग्य कधी उजळेल हे कोणीच सांगू शकत नाही. पुण्यामध्ये जन्म झाला, आई वडिलांनी अनाथालयात सोडलं. तीच मुलगी आता बनली आहे ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाची कॅप्टन. नियती आणि नशिबापेक्षा कोणीच मोठं नसतं. एखादी गोष्ट नियतीच्या मनात असेल तर ती घडून गेल्याशिवाय राहत नाही. राजाच्या घरात जन्माला येऊनही एखादी व्यक्ती कमनशिबी ठरते, पण तेच रस्त्यावर जन्मलेलं एक अनाथ मूल मोठं इतिहास घडवून जातं. जेव्हा आपल्याला हे समजतं तेव्हा नियती आणि नशिबाच्या पुढे काही चालत नाही, ही गोष्ट त्यावेळी आपल्या लक्षात येते. पुण्यासारख्या मोठ्या शहराच्या एका कोपऱ्यात जन्मलेल्या ह्या अनाथ मुलीची ही गोष्ट आहे. कारण जन्मानंतर आईवडिलांनी अडचणींमुळे तिला शहरातील एका अनाथालयात सोडलं होतं. पण नियतीने या मुलीच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. आज या मुलीला जन्म देणारे आईवडील आतल्या आत भरपूर रडत असतील, कारण ते आज जन्म दिलेल्या या मुलीला भेटू शकत नाहीत. ही गोष्ट आहे ऑस्ट्रेलियाची प्रसिद्ध यशस्वी क्रिकेटपटू लिझा स्थळेकरची. 13 ऑगस्ट 1979 रोजी पुणे शहरातील एका छोट्याशा कोपऱ्यात लिझाचा जन्म झाला. लिझाचा स्वीकार करणं तिच्या आईवडिलांना शक्य नव्हतं. ही मुलगी म्हणजे आपल्यासाठी अडचण आहे असंच त्यांना वाटलं. त्यामुळे सकाळी सकाळी त्यांनी पुण्यातील श्रीवत्स नावाच्या अनाथालयात या मुलीला सोडलं. अनाथालयाने या गोंडस मुलीचं लैला असं नामकरण केलं. त्या दिवसांमध्ये हरेन आणि सू नावाचं एक अमेरिकन जोडपं देशभ्रमंती करण्यासाठी भारतात आलं होतं. या जोडप्याला पहिल्यापासून एक मुलगी होती. भारतात एका मुलाला दत्तक घेण्याच्या उद्देशानं हे जोडपं इथं आलं होतं. ते सुंदर मुलाच्या शोधात त्या आश्रमामध्ये आले. त्यांना मनासारखा मुलगा मिळाला नाही. त्यावेळी सूची नजर लैलावर पडली. त्या मुलीच्या निरागस चेहरा आणि आकर्षक डोळ्यांनी हरेन आणि सूला तिच्या प्रेमामध्ये पाडलं. कायदेशीर प्रक्रियेनंतर त्यांनी लैलाला दत्तक घेतलं. सूने लैलाचं नाव बदलून लिजा ठेवलं आणि ते पुन्हा अमेरिकेला निघून गेले. काही वर्षानंतर हे जोडपं ऑस्ट्रेलियाला सिडनी येथे स्थायिक झालं. हरेनने लिझाला क्रिकेट खेळायला शिकवलं. घरातील पटांगणातून लिझाने क्रिकेट सुरू केलं. नंतर पुढे जाऊन ती गल्लीतल्या मुलांसोबत क्रिकेट खेळू लागली. लिझाला क्रिकेटचं प्रचंड वेड होतं, पण तिने तिच्या शिक्षणाला देखील तितकंच महत्त्व दिलं. लिझाने अभ्यासाबरोबर क्रिकेट प्रशिक्षण सुद्धा सुरू ठेवलं. पुढे तिने ऑस्ट्रेलियातील स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये खेळायला सुरुवात केली.
आता लिझापेक्षा तिची बॅटच जास्त बोलत होती. पुढे जाऊन तिने ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रीय संघात देखील स्थान मिळवलं. अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केले. प्रत्येक माणूस आपलं नशीब घेऊन जन्माला येतो. आई वडिलांनी तिला अनाथालयात सोडलं. नियती तिला अमेरिकेत घेऊन गेली. हीच लिझा आता ऑस्ट्रेलिया संघाची कॅप्टन बनली आहे. आज जगातील महान महिला क्रिकेटपटूंमध्ये तिची गणना होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.